आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता शिवसैनिकांनी प्रत्येक गावात शाखा स्थापन कराव्यात आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करण्यासाठी शिवसेना घरोघरी पोहोचवावी, असं आवाहन अकोला जिल्ह्याचे शिवसेना निरीक्षक व माजी आमदार शशिकांत खेडेकर यांनी केले. बार्शीटाकळी इथं शुक्रवारी पार पडलेल्या शिवसेनेच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनसामान्यांसाठी राबवलेल्या योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम शिवसैनिकांनी करावे, असं प्रतिपादन केले. शिवसेना संपर्क नेते गोपीकिशन बाजोरिया यांनी देखील यावेळी शिवसैनिकांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून सक्रिय कार्य करावे, असं सांगितले. त्यांनी निरीक्षकपदी नियुक्त झाल्याबद्दल शशिकांत खेडेकर यांचं अभिनंदन करत सर्वतोपरी सहकार्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमाचं आयोजन जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर पांडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. याप्रसंगी माजी आमदार व जिल्हा प्रमुख नारायण गव्हाणकर, महिला संपर्क प्रमुख वर्षा भोयर, महिला आघाडी जिल्हा प्रमुख उषाताई विरक, उपजिल्हा प्रमुख रेखाताई राऊत, ललित वानखडे व माजी जिल्हा परिषद सदस्य आपू तिडके, गणेश बोबडे, युवती सेनेच्या जिल्हा प्रमुख खुशी भटकर, शिवसेना आघाडीचे जिल्हा प्रमुख रामेश्वर हातोलकर, युवासेना पश्चिम विदर्भ संपर्क प्रमुख राहुल कराडे, जिल्हा प्रमुख रामकृष्ण डोंगरे, निवासी उपजिल्हा प्रमुख संतोष अणासने, रामदास हरणे, भिकाजी अवसार, बंडू शिंदे, जिल्हा समन्वयक प्रणव तायडे, पंचायत समितीचे उपसभापती देवा भटकर आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.